कपाशीवर येणारी बोंडअळी हिला नेमकं आपण कशा प्रकारे नियंत्रित करावं याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांची कपाशी मेच्या एंडिंगला किंवा जूनच्या दहा तारखेच्या अगोदर ही लागवड झाली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीला पात्या तसेच फुलं लागायलाही सुरुवात झाली आहे. आता पात्या लागायला सुरुवात झाली असताना तेथे बोंडअळीचे पतंग हे येणार. आता अमावस्याहून दोन दिवस झाले आहेत आणि आता आपल्याला त्या कपाशीवर एक अर्जंटमध्ये फवारणी काढायची आहे. आता जसाही पाणी उघडेल तशीच आपल्याला एक फवारणी काढायची आहे. ती फवारणी कशासाठी, तर आपल्या कपाशीवर येणारे जे बोंडअळीचे पतंग आहेत तर हे पतंग आपल्या शेतामध्ये जे फूल लागणार आहेत किंवा पाती लागलेली आहेत तर येथे अंडे न घालावे यासाठी आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. फवारणीमध्ये काय वापरावं, कारण बोंडअळी अशी आहेत की आपण जर बोंडामध्ये घुसल्यावर जर तिचं नियंत्रण करतो म्हटलं तर त्याचं नियंत्रण करणे हे शक्य गोष्ट नाही आहे. तर यासाठी आपल्याला काय करावं लागतं की बोंडअळीचे पतंगांना थांबवावं लागतं आणि पतंगाला थांबवण्यासाठी मी तुम्हाला खूप चांगला उपाय या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर बघा, तुम्ही बाजारपेठेमध्ये असलेला कोणत्याही कंपनीचा चांगला निंबोळी अर्क, यामध्ये पाटील बायोटेक कंपनीचा कडुराजा येतं, पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुमच्या कपाशीला अधिक पाते लावण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये एखादी चांगल्या कंपनीचं बायोस्टिम्युलंट वापरू शकता. परंतु तुमच्या कपाशीची वाढ सुद्धा पाहिजे आहेत आणि पाते सुद्धा पाहिजे नाहीत, तर अशा वेळेस तुम्ही इसाबियन किंवा फॉलिबियनचा उपयोग चाळीस मिली हा करू शकता. यामध्ये अमिनो ॲसिड पासष्ट टक्के असल्यामुळे तुमच्या कपाशीची वाढ सुद्धा चांगली होईल आणि पाते चांगले लागण्यासाठी सुद्धा खूप चांगली ही मदत होईल. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये एक बुरशीनाशक वापरा, स्वस्त वापरा किंवा महाग वापरा, काहीही हरकत नाही. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये स्टिकर अवश्य वापरा, कारण सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही पाहू शकता आपला जो पाऊस आहे तर जवळपास तीन चार दिवस झाले कंटिन्यू हा सुरू आहे. जसाही उघाड मिळेल एक दोन तास ऊन तापू द्या, कारण सध्या प्रकाश संश्लेषण क्रिया ही थांबली आहे. एक दोन तासामध्ये वनस्पती प्रकाश संश्लेषण क्रिया ही चालू करणार आणि नंतर आपण फवारणी केली तर वनस्पतीमध्ये ही औषधी चांगली शोषल्या जाईल. तर तुम्ही अशा प्रकारे फवारणी घेऊन बोंडअळीचे नियंत्रण वेळीच करा, कारण यावर्षीची परिस्थिती सुद्धा खूप बेकार आहे. कारण शेतकरी बोंड लावू शकतो परंतु फोडू शकत नाही, का बरं? कारण बोंडअळीमुळे. तर त्यामुळे तुम्ही पतंगाचं नियंत्रण करा, म्हणजे संपूर्ण चक्र जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे हे संपूर्ण येथे थांबले जाईल. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करून तुम्ही पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.